पुण्यात धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. जोरदार पावसामुळे खडकवासला, वरसगाव, पानशेत धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग करण्यात आलाय आणि यामुळे पुण्यातील एकतानगर परिसर जलमय झाल्याचं पाहायला मिळतंय. एकतानगर भागातील सोसायट्यांमध्ये पावसाचं पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे या सोसायटीमधील नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. या नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर केलं जात आहे.
आतापर्यंत आपण 7 कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. त्यापैकी काही कुटुंब आपल्या बॅडमिंटन हॉलला गेले, तर काही कुटुंब स्वतःच्या नातेवाईकांकडे आपण पाठवलेले आहेत. या ठिकाणी आपण 24 तासापेक्षा जास्त वेळ झाला की नागरिकांना आपण सातत्याने आवाहन करतोय सुरक्षित स्थळी शिफ्ट होण्याबाबत. इथे आपण 24/7 मदत कक्षही उभारलेला आहे. त्यामुळे ज्या नागरिकांनी स्वतःहून प्रतिसाद दिला ते सुरक्षित स्थळी हलले गेलेले आहेत. परंतु काही नागरिक अद्यापही प्रतिसाद देत नाही आहेत किंवा ते म्हणतात की आम्ही आमच्या घरामध्ये सुरक्षित आहोत किंवा आम्ही आमच्या वरच्या मजल्यावर सुरक्षित आहोत. परंतु आपण त्यांना कंटिन्यू दर 2 मिनिटाला आपण पब्लिक ॲड्रेस सिस्टीमद्वारे आवाहन करत आहोत. त्यामुळे अजूनही नागरिकांना आवाहन आहे, विनंती वजा आवाहन आहे, कळकळीची विनंती आहे की ज्यांना बाहेर पडायचं असेल त्यांनी किमान आता पुढच्या 15 मिनिटांमध्ये बाहेर पडण्यासाठी संपर्क साधावा. आपली फायर ब्रिगेडची यंत्रणा ही पूर्णपणे सक्षम आहे त्यांना बाहेर काढण्यासाठी.
काळजी घ्यायला सांगितली होती आणि सतर्क राहायला सांगितलं होतं. गाड्या वगैरे व्यवस्थित लावायला सांगितल्या होत्या. जेवणाची वगैरे व्यवस्था आधीच करून ठेवायला सांगितली होती.
सांगलीहून आले, परत सांगलीला चालले. इकडे आलते हिच्याकडे 4 दिवस, तर पुराच्या ह्याच्यामुळे चालले मी.
पुणे महानगरपालिकेचा कर्मचारी आहे. यांना आत्ता बाहेर काढले आम्ही. आत्ता
किती कुटुंब राहिले
आता 5-6 कुटुंब आहेत वरती आणखीन.